हैदराबाद गॅझेटियरच्या आधारे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्रे देण्याबाबत सरकारने काढलेल्या जीआरला मुंबई उच्च न्यायालयात दोन जनहित याचिकांद्वारे आव्हान देण्यात आले असून या याचिकांवर लवकरच सुनावणी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हैदराबाद गॅझेटियरचा मुद्दा नव्याने ऐरणीवर आला आहे. मराठा समाजाच्या मुंबईतील आंदोलनानंतर सरकारने हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीस मान्यता देणारा जीआर काढून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतला. मात्र सरकारच्या या निर्णयाविरोधात दोन स्वतंत्र जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आल्या आहेत. यातील पहिली याचिका शिव अखिल भारतीय वीरशैव युवक संघटना या संस्थेच्या वतीने दाखल झाली असून दुसरी याचिका पंढरपूरचे वकील विनीत धोत्रे यांनी वैयक्तिक स्वरूपात दाखल केली आहे. सरकारने काढलेला जीआर बेकायदेशीर असल्याचा आरोप या याचिकात करण्यात आला आहे. हैदराबाद गॅझेटियरचा वापर करून कुणबी प्रमाणपत्र देणे म्हणजे घटनात्मक निकषांचे उल्लंघन आहे. त्यामुळे जीआर रद्द करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. याचिकेवरील सुनावणी प्रलंबित असेपर्यंत या जीआरची अंमलबजावणी करू नये, त्याद्वारे कोणालाही कुणबी प्रमाणपत्र देऊ नये अशी अंतरिम मागणीही याचिकेत आहे. मराठ्यांना आधीच पुरेसे आरक्षण दिलेले असताना आता हैदराबाद गॅझेटियरचा आग्रह धरण्यात अर्थ नाही. मराठा म्हणून आणि कुणबी म्हणूनही मराठा समाज ओबीसीमध्ये येऊ शकत नाही. तीन आयोगांनी हा मुद्दा फेटाळून लावला आहे, अशी भूमिका ओबीसी नेते तथा मंत्री छगन भुजबळ यांनी गुरुवारी मांडली आहे.